बोलून जास्तीत जास्त मतदान घडवून आणलं तर विजयाची हॅट्रिक नुसती नाही तर समोरच्या माणसांना बेशुद्ध पडेल इतका मार्जिन मामा यावेत. आपल्या सर्व इंदापूर तालुक्यातल्या मतदार बंधू भगिनींना असं विनम्र आवाहन करतो आणि मी खूप शुभेच्छा देतो. 23 तारखेच्या विजयाच्या जल्लोषाची सर्वांनी आपण तयारी करूया, सज्ज राहूया. मामांना खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा.
डॉक्टर शिवसेनेचे सन्माननीय अण्णासाहेबजी काळे यांना विनंती करतोय, आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. सन्माननीय अण्णासाहेबजी काळे, अगदी थोडक्यात 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, आपल्या सर्वांचे लाडके दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले, अहिल्याबाई होळकर, वंदनीय हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, वंदनीय धर्मवीर आनंदरावजी दिघे साहेब यांना प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो. यानंतर आज महायुतीच्या राष्ट्रवादी पक्षाचे अधिकृत उमेदवार दत्तामामा भरणे यांच्या प्रचारार्थ आदरणीय व्यासपीठ आणि समोर बसलेले माझे मतदार बंधू भगिनी आणि पत्रकार बंधूंनो, सर्वांनाच माझा जय महाराष्ट्र. मित्र, भरणे मामाने आपल्या इंदापूर तालुक्याला काय कमी केलंय हो? जे मामा तुम्ही दिलंय इंदापूर तालुक्याला ते अगदी भरभरून दिलंय, मनापासून दिलंय आणि जे देताय ते पण मनापासून देताय, भरभरून देताय. त्यामुळे मामा तुमच्या पाठीशी या जनतेचा आशीर्वाद तर आहेच, आमच्या नरसिंहपूरच्या लक्ष्मी नरसिंहाचा पण आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. कारण मित्र हो, येणाऱ्या आताही मामावर वेळ आली मित्र हो, येणाऱ्या 20 तारखेला आपण मतदान रूपी आशीर्वाद द्यायचा आहे. जे मामाने आपलं केलंय त्याची पोच पावती म्हणून आपल्याला मतदान रूपी आशीर्वाद मामांना येणाऱ्या 20 तारखेला द्यायचा आहे आणि मामांना विधानसभेत लावायचं आहे. कारण आपल्याला हक्काचा आपला माणूस पाहिजे, आपल्या जीवाभावाचा माणूस पाहिजे विधानसभेत, जेणेकरून आपण कधीही अर्ध्या रात्री म्हणलं तरी मामापाशी जाऊन आपले काम करू शकतो, एवढं सांगतो. आणि मित्र, आपलं एक एक मत महत्वाचं आहे मित्र, कारण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एकाच मिनिटात एका जंगलाला आग लागलेली असते मित्र, आणि एक चिमणी ती आग विझवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु चिमणी ती आग विझवण्याचा प्रयत्न करत असते आणि मित्र एक माकड तिची अपेष्टा बघत असतं. म्हणत, अरे अगं चिमणी चिवत आहे, तू कशाला एवढी धडपड करते, तुझ्या एका या पाण्याच्या थेंबाने आग विझत असते का? आणि चिवताय म्हणते, अरे माकडा गबस, माझ्या या पाण्याच्या एका थेंबाने आग विझेल का नाही मला माहित नाही, पण ज्यावेळेस आगीचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस माझं नाव ह्या आग लावणाऱ्यात नाही तर आग विझवणाऱ्यात येईल. त्याचप्रमाणे आपण मामाला आमदार करणार आहोत, मंत्री होणार आहेत मामा, त्यावेळेस आपलं नाव सुद्धा आपण ताटमानाने सांगू शकलो पाहिजे की भरणे मामाला मी आमदार केलंय, भरणे मामाला मी मंत्री केलंय, ही तोट कालव करून आपण सांगू शकलो पाहिजे. जाता जाता एकच सांगतो, आता वेळ कमी आहे मित्र, विरोधकांनी भरपूर मामा विरोधात बोलले. विरोधकांना आता मामावर टीका करून करून भरली आता धाप. पण मित्र, विरोधकांना सांगतो, आता कुठं फेडताल तुम्ही हे पाप? कारण इंदापूरची जनता तुम्हाला आता करणार नाही माफ. येणाऱ्या 23 तारखेला जनता तुम्हाला विरोधकाला करणार आहे सुपडा साफ, सुपडा साफ. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर सन्माननीय RPI चे बाळासाहेबजी सरवदे यांना विनंती करतोय, आपण अगदी थोडक्यात मनोगत व्यक्त करायचं आहे. मान्यवर व्यासपीठावरती असंख्य आहेत, प्रत्येकाला मनोगत व्यक्त करायचं आहे, परंतु वेळेचं बंधन आहे. शेवटची सांगता सभा आहे म्हणून वेळेचं बंधन आहे. आपल्या सर्वांना संबोधित करतायत सन्माननीय बाळासाहेबजी सरवदे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार, या इंदापूर तालुक्याचे भाग्यविधाते माननीय दत्तात्रय मामा भरणे यांच्या प्रचाराची आजची ही सांगता सभा आहे. या सभेस उपस्थित असलेल्या सर्व बंधू आणि भगिनींचे आभार मानून या ठिकाणी आपण गेले काही दिवस प्रचाराच्या माध्यमातून सर्व बहुजन, दलित, गोरगरीब लोकांच्या मध्ये जाऊन मामांचा प्रचार केलेला आहे आणि या प्रचाराच्या माध्यमातून आपण मामांना प्रचंड मताने निवडून द्यायची हमी दिलेली आहे. आम्ही संस्थापक अध्यक्ष संजय भाया सोनवणे, आताच आलेले युवराज मामा पोळ म्हणजे आंबेडकरी जनता या ठिकाणी मामांच्या पाठीशी इंदापूर तालुक्यात भक्कमपणे उभे राहिलेले चित्र दिसून येत आहे. आणि येत्या 20 तारखेला मामांच्या घड्याळासमोरील बटन दाबून मामांना प्रचंड अशा बहुमताने विजय करावा अशी विनंती करतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद. यानंतर युवराज मामा पोळ मामांनाही विनंती आहे, आपण मनोगत व्यक्त करायचं आहे. सन्माननीय युवराज मामा पोळ आपल्या सर्वांना संबोधित करतायत सन्माननीय युवराज मामा पोळ.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, भगवान महावीर राजा अशोक सम्राट, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, मालोजीराजे भोसले, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, सिद्धनाथ मार, गोविंद गोपाळ गायकवाड, शिवा काशीद, टिपू सुलतान, महाराणा प्रताप, वीरसा मुंडा, लहुजी वस्ताद, नरवीर उमाजी नाईक.
संत सावतामाळी, संत महात्मा बसवेश्वर, संत तुकडोजी, संत रुईदास, संत कबीर, संत पैगंबर, संत गाडगे, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत चोखा, संत एकनाथ, संत नरहरी महाराज, संत गोरा कुंभार, संत सेना महाराज, संत चक्रवर्ती बाबा भगवान गड, अर्जुन बापू सेवालाल महाराज, माता रमाई, माता जिजाई, आयलामाई होळकर, सावित्रीबाई फुले, फतिमा शेख, मुक्ता साळवे. सर्व महाविभूतीला प्रचारार्थ मी उमेदवार होतो, पण मी आज दत्तात्रय मामा यांना माझा जाहीर पाठिंबा देत आहे भीमशक्ती सामाजिक संघटनेचा. आणि त्यांना ज्या साईडला आहे त्या साईडला उमेदवार धडाडीने आणि काळ्या दगडावची रेग आहे ते निवडून येतात, एवढं मी बोलतो. आज आंबेडकरी चळवळीतून जे भरणे मामा यांनी आमच्या सर्व आंबेडकर चळवळीला साथ देण्याचे कबूल केलेलं आहे, त्यामुळे त्यांना जाहीर पाठिंबा करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान, जय भीम.
धन्यवाद. यानंतर युवा नेते सन्माननीय मनोज भाऊ जगदाळे यांना विनंती आहे, अगदी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. दरम्यानच्या काळामध्ये सन्माननीय सारिका मामी भरणे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. यानंतर मनोज भाऊ जगदाळे आपणास विनंती, अगदी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
नमस्कार. सर्व थोर हर्षवर्धन पाटील यांनी विचार इंदापूर कारखाना शंकरभाऊकडे ज्यावेळेस होता कारखाना, त्यावेळेस कारखाना 70 कोटी नफ्यात होता. हर्षवर्धन पाटलाकडे कारखाना ज्यावेळेस गेला तर आता कारखान्यावर 700 कोटी रुपये कर्ज आहे आणि शेतकऱ्यांच्या अन्नात माती काढण्याचा प्रयत्न हर्षवर्धन पाटील करत आहेत. तर सर्व शेतकऱ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की ज्या शेतकऱ्याच्या अन्नात माती काढण्याचा हर्षवर्धन पाटील प्रयत्न करत आहेत त्यांना त्यांची जागा दाखवून द्यावी. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद. यानंतर इंदापूर अर्बन बँकेचे विद्यमान चेअरमन देवराज भाऊ जाधव भाऊंना विनंती, अगदी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. सन्माननीय देवराज भाऊ जाधव अगदी 2 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करतायत. सन्माननीय देवराज भाऊ जाधव.
आज या सांगते सभेच्या निमित्तानं आपले इंदापूर तालुक्याचे लाडके उमेदवार भरणे मामा यांना येणाऱ्या 20 तारखेला घड्याळाच्या चित्रावर शिक्का मारून प्रचंड बहुमताने सांगण्यासाठी आम्ही या स्टेजवर आज उभा राहिलेलो आहे. आता आपण 13 तारखेपासूनच मामापाशी आलेलो आहे, आतापर्यंत तिकडच होतो.
तर तुम्हाला सांगण्याचा एक उद्देश प्रमाणे काम केलं असेल, 30 वर्ष आम्ही त्यांचं परमाने काम करताना आमचं लिमगावमध्ये येऊन काय काय बोलले हे तुम्हाला उत्तराला उत्तर द्यायचंय. खरं तर ही ते म्हणले जाधवाला आम्ही काय द्यायचं राहिलं, फक्त घरात राहिलं द्यायचं. ही तर झाला विषय. आम्ही तर फक्त गरिबातनं येऊन आम्ही जनता सांभाळून लिमगावचं राजकारण केलेलं आहे. त्यांनी जसं विचारलं मला जनता सांगती, तसे सुद्धा आमचे जे मतदार असते लिमगावचे त्यांना आम्ही विचारलं, ती म्हणली 10 वर्ष तुमची वाया गेली आहेत, कामं होत नाही, ती तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल आणि ह्या पक्षात यावा लागेल. ह्या तुम्ही जसं केलं तसंच आम्ही केलेलं आहे. त्याच्यात आम्ही तुम्ही ज्या पद्धतीने केलं तसं आम्ही आमच्या मतदाराला जनतेला विचारूनच केलं. लिमगाव घेतली जर 10 वर्ष आपल्या मागे कशी तरी राहिली होती, आता म्हणलं ह्या 5 वर्षात काही राहू शकत नाही, तर त्यापेक्षा म्हणलं आपण घेऊ तुमच्या मनाने निर्णय, अशा पद्धतीने निर्णय घेतला. 1 अधिक 2 बेरीज कळत नाही म्हणजे त्यांना 500 कोटीच्या बँकेचं चेअरमन केलं, इथंच बँक आहे जवळ. 2 अधिक 1 यांना 500 कोटीच्या बँकेचं चेअरमन केलं. अहो ज्या वेळेस भरत शेट्टी राजीनामा दिला त्या बँकेत माणसं रडा, शिविंगचं पैसे द्यायला पैसे नव्हते यांच्यापाशी. आणि ज्यावेळेस बंद पडलेली बँकेत हे सुद्धा मी म्हणला मला नको चेअरमन, नाही म्हणले तुमच्याशिवाय बँक चालणार नाही. मग 2 अधिक बेरीज करणाऱ्या माणसाला जर चालणार नाही म्हणते तर बँकेचं चेअरमन केलं असतं का? आम्हाला ह्या पद्धतीचं निमगावमध्ये निवासन केलं. अहो हे बँकेच्या मी त्या म्हणलं शिविंगचा पैसा तुम्ही जोपर्यंत माघारी लावत नाही ना, ठेवी काढून सुद्धा नाही येत होती, पण मी म्हणलं ठेवी ठेवा, ठेवी थांबवायचं काम माझ्याकडे लागलं, पण शिविंगला पैसा येणाऱ्या माणसाचं म्हणलं एक तर बिलं नसते दिवसाची, काय नसते ती, म्हणलं ती तर पैसे द्यावा लागते. नाही म्हणले आता तर माझ्याकडे पैसे नाही तर पण आल्यावर देतो. तर मी अष्टविनायक मधनं 250 म्हणजे 2.5 कोटी ठेवी दुसऱ्या बँकेत होती, ह्या बँकेत ताबडतोब करून मी शिविंगचं पैसे थबवलं नाही. अशा पद्धतीचं काम करून आम्हाला जर लिमगावमध्ये येऊन म्हणत असते की 2 अधिक 1 बेरीज करणाराला चेअरमन 500 कोटीचं केलं, की भरत शेठला बी माहिती बंद ही झालं. आता तुम्हाला माहिती 27 वर्षे ही बँक ड वर्गात होती, 27 वर्षातनं अ वर्गात आणायचं काम देवबा जाधवानी केलंय.
27 वर्ष वर्गात होती, मग कितीतरी चेअरमन झाले असतील, काय झाले असतील, काय आले ना देवा. ह्या वर्षी फक्त 2 वर्षाचा आपण त्याचा नफा आणला, 32 कोटी थकबाकी होती, 12 कोटीवर आणली, 0% अशा पद्धतीचं काम करून जर आम्हाला म्हणत असलेली 2 अधिक कळत नाही तर माणसाला जनतेला पटेल काही? अहो ते म्हणली देवाचा तुला काय दिलं नाही, जिथं सदस्य करायचं तिथं, जिथं सही करायची तिथं दाखवावं लागत होतं सही करायला. आता दाखवाय आम्ही विचारतो की कुठं सही करायची बाबा, मामा सुद्धा एखाद्याला विचारत असतील इतकं शिकले कुठं सही करायची. अहो सही कुठं करायची म्हणजे एखाद्यावर फार्मबाद होऊ नये म्हणून आम्ही त्यांना विचारून करायचो. फार्मबाद झाल्यावर काय असतं मामा, राजकारण ते ही होतं म्हणून आम्ही विचारलं तर ह्या पद्धतीने ती बोलायची. अहो आम्ही 30 वर्षाच्या अगोदर आम्ही दादा एवढं काम करून आम्ही सुधारलेलं नाही, ह्यांच्या रुपयाच्या सुद्धा मी देत नाही. ह्या अर्बन बँकेचं चेअरमन नाही, 10 वर्ष व्हाईस चेअरमन बी म्हणून काम केलं, बरेचसे साक्षाला आहे. एखाद्या बाजूला आरबीआयचं काम कराय आम्ही गेलो तर रुपयाचं डिझेलचं बिल नाही ह्या अर्बन बँकेचं फडलेलं, कुणाच्या बोलायचे कारण नाही आमच्यावर. अशा पद्धतीचा आरोप तुम्ही घेऊ नका. लिमगाव जिल्हा परिषद झालं, एखाद्याचं काम करायचं असलं तर मुंबईपर्यंत हेलपाटं घातलं, पण एका कार्यकर्त्याचं डिझेलचं साठी सुद्धा पैसे घेतलेले नाही आणि जेवण सुद्धा मॅच केलेली, पण गरीबाच्या पैशाला हात लावलेला नाही आणि खर्च सुद्धा करायला हवं. म्हणून आम्ही त्या लिमगाव केतकी लिमसाखर गटात 25 वर्ष आम्ही जिल्हा परिषद मतदारसंघ लढवलेला आहे. तिन्ही तिन्ही सीट आम्ही असलो तर आम्ही आणलेलं आहे. त्यांचं बी आमच्या हात आहेत, कुठंतरी पक्षाच्या खाली काम केल्यावर येतात, हे आम्हाला कबूल करायचं नाही. पण ज्यावेळेस सारखंच म्हणायचं लिमगावमध्ये मला मत कमी होतं आणि जाधवाला का होतं, मला कमी होतं जाधवाला का जास्त होतं, म्हणली अकबर जाधव खाली बसलो, खाली बसले. आता खाली जाधव बसविलेत ना ग्रामपंचायतीला, तर बघा आता आम्ही उठून उभा राहिलो, बघू काय होतंय ती. लिमगावमध्ये अशा अशा पद्धतीचं वरकुत्र भाषण करायचं. आम्ही 30-30 वर्ष काम केलेले आहे, त्याची काय थोडी जाणीव ठेवायला पाहिजे. कशा करता या पद्धतीचं भाषण करायचं. ज्यावेळेस जिल्हा परिषदला उभा राहिलो आम्ही, मान्यदादा बी असेच बोलायचे, काय लिहिता येत नाही, शिकता येत नाही. त्याला तेव्हा 5000 मतांनी पडलं तेव्हा कळलं जाधव काय येते. आणि लिमगावमध्ये मामा असे म्हणले, 2 कुटुंबाला माझ्या हायतोवर मी थरा देणार नाही, आणि थरा द्यायला आम्ही येणारच नाही तर तुमच्या थऱ्याची आम्हाला काय गरज आहे, येणारच नाही आम्ही थरा द्यायला. थरा द्यायचा म्हणजे कधीच थरा देणार नाही, आम्ही कधीच येणार नाही.
कधी नाही आम्ही येणार. काय करायचं आहे आम्हाला? ठीक आहे, काय उद्या राजकारणाचं होईल काय होईल त्याला आम्ही आमच्या परपंचाला ह्याला आम्ही खंबीर आहे आणि जे आमचे कार्यकर्ते असतील त्याला बी आम्ही खंबीर आहे. त्याच्यामुळे तुम्ही धरा जाईल तर आम्हाला तुम्हाला विचारायची काय कारण आली? तर खरोखर म्हणजे जे बी असेल ऐकून घ्या, त्या दिवशी त्यांनी भाषण अशा पद्धतीने केलं, एक तर कुठं तरी आलं आमच्या समाजाचं, आम्हाला समाजावर अजिबात टीका करायची नाही. समाजाबाबतीत आम्ही समाजाचं काम करणारी माणसं आहे. महिना महिना दोन दोन महिना काम सोडून अशा पद्धतीचं काम करणार. कुठलं तरी आलं पैसे देऊन आलं तर का काय माहिती, इंदापूरच आहे ते इंदापूरकराला माहित असेल, आम्हाला काय माहिती. ते काहीतरी समाजात भांडण लावायचं बोलून गेलो, कसं ते समाजात ते ऐकायचं. आणि इंदापूरच्या समाजाने जर ऐकायचं असतं तर बघा त्याचं ऐकायचं का काय करायचं. आम्हाला त्याच्यावर टीका, आम्ही समाजाचं काम करणारी, समाजाच्या माणसावर टीका करणारी माणसं नाही. समाज हे आपला क्रमात आहे. तर अशा पद्धतीचं तुम्हाला आमचे हे केलं. आता जे ते माऊली बनकर असलेले, मोहोळकर असलेले, अतुल असेल, पुन्हा तिकडे राहुल असेल, आमच्या सगळ्या मान्य झाल्या. ती म्हणजे देवाचा तुम्हाला काय द्यायचं राहिलंय, घर द्यायचं राहिलंय. अरे घर द्यायचं म्हणजे 10 वर्ष झालं इथं दूध डेअरीचं मला काम दिलं, त्याचं 75 लाख अजून दिलं नाही तर तुम्ही काय घर देणार आहे? काय घर देणार तुम्ही आम्हाला? आम्ही अजून पैसे मागितले नाहीत. असू द्या म्हणलं, साहेब पडले निवडून आल्यावर देईल. पण आज मला बोलायचं आलं की ती म्हणली फक्त देवाचा डोला घर द्यायचं राहिलं म्हणून मी सांगायला आहे, ह्यांना माझं 75 लाख बिल दिलं नाही तर तुम्ही काय घर देता? एकच तुम्हाला सांगतो, आमचा आता चालू आहे बंगला, आमच्या कष्टाच्या पैशाचा आहे. काय तुम्हाला घराचं ना आम्हाला करायचं? कधी घर मागितलं मागायची माणूस नाही, आम्ही कुणालाच मागणारी माणसं नाही. अशा पद्धतीचं आम्ही लिमगाव घेतली इंदापूर तालुक्यात काम करणारी माणसं आहे. आमच्या कोणी आरोप करू नका. आणि येणाऱ्या 20 तारखेला घड्याळाच्या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजय करा, एवढीच विनंती करतो. आणि माझं 2 मिनिटाचं भाषण संपवून जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ, मनपूर्वक धन्यवाद. यानंतर भारतीय जनता पक्षाचे नेते युवराज अण्णा मस्के अण्णांना विनंती आहे, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
सन्माननीय व्यासपीठ, राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पार्टी, आठवले गट, शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि सन्माननीय व्यासपीठ आणि या कार्यक्रमाला उपस्थित असणारे या तालुक्याचे विकासरत्न आदरणीय मामा आणि समोर बसलेला जनसागर विकास रत्नाच्या सभेला उपस्थित राहण्यासाठी आलेले सर्व माझ्या बंधू आणि भगिनींनो, जर मामाने काम केलं नसतं समोरचा जनसागर एवढा लुटला नसता. मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो, सगळ्यांना माहित असेल, ज्यावेळेस भरणे मामा पालकमंत्री सोलापूर जिल्ह्याचे होते, माझं कर्तव्य होतं माझ्या गावातला माणूस पालकमंत्री झालाय म्हणून माझे मेहुणे आणि मी मामा सत्कार घेत नव्हतं कोरोनाच्या काळामध्ये, तरी पण मी आणि माझा मेहुणा गेल्यानंतर त्यांनी शाल आणि स्वीकारली. त्या काळामध्ये त्यांचे स्वर्गीय विठ्ठल तात्या भरणे होते हयात, तुम्हाला साक्षात सांगतो घटना घडलेली. तर त्यांच्या घरातलं 500 पोती गहू अशी तोडं सोडलेली होती. मामा पालकमंत्री झालेले होते, तरी काबाड कष्ट करून प्रपंच उभा केलाय. त्या घरातनं सर्वसामान्य कुटुंबातनं जिमनी चालणारी व्यक्ती आहे. आता समोर बघा, त्यांच्या सौभाग्य पत्नी खाली बसलेले आहेत आणि पूर्वीचे नेते, त्यांचा मुलगा, पत्नी घरदार स्टेजवरती जिमीवर चालणारी ही व्यक्ती आहे. त्यांचा एकच किस्सा मी सांगणार आहे. कोरोनाच्या काळामध्ये सर्व गोरगरिबांचे मजुरी बंद झाली होती, खायला अन्न नव्हतं. त्या काळामध्ये मामानी स्वतःच्या घरातल्या गव्हाचं वाटप गोरगरिबांना दिलं आणि हे पुण्य कुणी केलं नाही. तुम्ही चिपटीभर एक चहाची पुडी मामाच्या भाषेत सांगत तर दिली नाही आणि मामावरती टीका करता. आज मामाचं काय समोर जनता बसलेली आहे ते सांगल. तुम्हाला सांगतो, येणारा काळ हा जर तुम्ही चूक केली, येणारा काळ तुम्हाला माफ करणार नाही. ज्या माणसाने तुकाराम महाराजांचा वंश आहे, तुकाराम महाराजांचा वंशज आहे, त्या वंशजाने पालखी तळावरती येणारे आबा तुम्ही साक्षीदार आहे, तुम्ही साक्षीदार आहे. त्या तुकाराम महाराजांच्या वंशजांनी सुद्धा मामाचं कौतुक केलंय. असा विकास पुरुष मी बघितला नाही. आणि विकासच बघायचा असेल तर आमच्या अंतुर्णे गावात पालखी तळावरती येऊन विकास बघा. आज जागतिक लेवलचा खेळ खेळणारे स्टेडियम तिथं मामा निर्माण केलंय, म्हणून ही विकास रत्न असल्यामुळे एवढी जनता सगळी गोळा झालेली आहे. माझे लांबलेलं भाषण मी थोडस बंद करतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्या वक्त्यांना विनंती आहे, दादा निघालेत, कृपया सगळ्यांनी आटप्त घेऊन इथं मामांना दादांना वेळ मिळाला पाहिजे. या ठिकाणी येत आहे इकडे पुढे ये, चल. 2 मिनिटात इकडे लगेच.
घड्याळावर सगळ्यांनी घड्याळावर, मामांच्या घड्याळावर सगळ्यांनी भरभरून विजयी करा ही माझी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर इथं अण्णासाहेब काटे यांना विनंती करतो, त्यांनी भारतीय जनता पार्टीचे नेते अण्णासाहेब काटे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. एकोट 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 एकोट, जय भीम. आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील सर्वच, अगदी कुणाचं नाव घेत नाही कारण वेळ खूप कमी आहे. आज मामाच्या प्रचाराची सांगता सभा, खऱ्या अर्थाने बघितलं तर ही सांगता सभा आहे का विजयाची सभा आहे हीच कळना. असो, येणाऱ्या 20 तारखेला होणाऱ्या मतदानाविषयी सगळं सर्वप्रथम आपण सर्व इंदापूरकरांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आपण मतदान कुणाला करायचंय आणि का करायचंय. आज जी मामाची कीर्ती आणि जी मामाची काम आहेत 10 वर्षातली, त्याचा जर आराखडा बघितला तर कुणीही येत्या 40 वर्षामध्ये जेवढं काम करू शकत नाही तेवढं काम आदरणीय मामांनी अवघ्या 10 वर्षामध्ये केलेलं आहे. पण खऱ्या अर्थाने जर बघितलं तर फक्त मामावर टीका करण्याशिवाय दुसरं काय होतच नाही. म्हणजे एक फेक नरेटिव्ह सेट करायचा, कुणीतरी काहीतरी म्हणायचं, त्याच्यावर चर्चा करायची आणि मामाला कसं बदनाम करण्यात येईल हा प्लॅन करायचा. म्हणजे आपण जर बघितलं तर येत्या काळामध्ये, मागच्या काळामध्ये बंटी बबलीनं जी टीम सुरू होती, बंटी बबलीचा जी प्रचार सुरू होता की मामाने बंगला बांधला, मामाची गाडी आहे, मामाचं ही, मामाचे कॉन्ट्रॅक्टर. मला बंटी बबलीला सांगायचंय की तुमचं अख्ख्या इंदापूर तालुक्याला माहित आहे की तुमचं बावड्यात घर आहे, इंदापुरात घर आहे. अगदी तर अगदी या यवत टोल नाक्याच्या पुढे तुमच्या गाड्या देखील चेंज होते त्या. या सर्व गोष्टी इंदापूर तालुक्याला चांगल्या घेत आहेत. आणि असं असताना म्हणजे 20 वर्षाचा जर इतिहास बघितला आज ज्या पद्धतीनं मामाच्या रस्त्याचा विषय उकरून काढला जातो की मामांनी रस्ते असे केले, मामांचं तसं झालं, तर मला खास करून त्या लोकांना सांगायचंय की कधी तुम्ही हर्षवर्धन पाटलाच्या 20 वर्षाच्या मंत्रिपदाच्या काळामध्ये रस्त्याने फिरलाय का? खऱ्याने इमानदारीत सांगायचं, कधी तुम्ही बावडा ते रोडनं गेलाय का? कधी तुम्ही बाभळगाव ते भांडगाव रोडनं गेलाय का? कधी तुम्ही भांडगाव ते बावडा रोडनं गेलाय का? या सर्व इंदापूर बावडा ते वालचंदनगर रोडनं गेलाय का? या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर खऱ्या अर्थानं आजचे रोड आणि त्या काळचे रोड यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आज कारखान्याची दुर्दशा काय आहे? आज खऱ्या अर्थानं बघितलं तर कारखान्याची गोडाऊन ही दुरुस्तीसाठी काढलेली आहेत आणि MI godown आहेत याच्यामध्ये साखर ट्रान्सफर केलेली आहे. म्हणजे त्या गोडाऊन आपल्याला सुरू राहिलं पाहिजे. याचा अर्थ आम तो आम गुटलियो के भी दाम. आणि एक सगळ्यात महत्वाची गोष्ट की जे सारखं वारंवार त्यांच्या भाषणात म्हणतात की मामा गद्दार आहेत, मामाने पक्ष बदलला, ही केलं ती केलं. माझं आज त्यांना सांगणं आहे की तुम्ही काय केलं? आज तुमची जनतेने तुम्हाला नाकारलेलं असताना देखील आज भारतीय जनता पार्टीने तुम्हाला काय नाही दिलं. अगदी देवेंद्र फडणवीसांनी तुम्हाला तळ हातातल्या फळासारखं जपलं, तुम्हाला जिल्हा नियोजनला बसवलं, तुमच्या कर्तृत्वहीन मुलीला, I repeat, तुमच्या कर्तृत्वहीन मुलीला जिल्हाध्यक्ष केलं, तुम्हाला DPCC मधून 300-350 कोटीचं कर्ज दिलं आणि तुम्हाला जनतेत नामान केलं. पण तुम्ही ऐन वेळेस तुम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि महायुतीला सोडून दुसरीकडे गेला. मी खऱ्या अर्थाने सांगतो की हर्षवर्धन पाटील म्हणजे कलियुगातले बार्बरिक आहेत. बार्बरिक तुम्हाला माहित असेल, बार्बरिक म्हणजे महाबली भीमाचा नातू. आणि बार्बरिकांनी महाभारतामध्ये कमजोर पक्षाच्या बाजूने लढायचं पण केलं होतं आणि बार्बरिकांना एक आशीर्वाद होता की ते ज्या बी पक्षाकडून लढणार तो पक्ष विजयी होणार. तसं आजचा कलियुगातला बार्बरिक म्हणजे हर्षवर्धन पाटील साहेब. तर ह्यांचा असं आहे की अपक्ष निवडून आले आणि त्यांना जसं जाणवलं की काँग्रेसची ताकद वाढत चालली, लगेच त्यांनी काँग्रेसचा हात बळकट करायला काँग्रेसमध्ये गेले आणि त्यांनी सांगितलं की सोनिया गांधी म्हणजे मदर इंडिया आणि राहुल गांधी म्हणजे भारताचं भविष्य.
जसं त्यांना जाणवलं की काँग्रेसची ताकद कमी होते आणि भाजपची ताकद वाढते, तसं त्यांनी आदरणीय देवेंद्र फडणवीसांचे हात बळकट करायला भाजपमध्ये आले आणि सांगितलं, देवेंद्र फडणवीस म्हणजे महाराष्ट्राचे चाणक्य आणि आदरणीय अमितभाई शहा म्हणजे देशाचे चाणक्य. आणि जसं त्यांना जाणवलं की राष्ट्रवादीची ताकद वाढते शरद पवारांची, तसं त्यांनी पवार साहेबांच्या गटात उडी हाणली आणि सांगितलं की आम्ही पवार साहेबांचा हात बळकट करायला आलेलो आहे आणि पवार साहेब हे महाराष्ट्राचे बिग बॉस आहेत. अशा अर्थानं ज्यांनी वेळोवेळी दलबदलूपणा केलेला आहे आणि त्यांना आज आपण काय जागा दाखवायची ह्या तुम्हा जनतेला चांगले माहित आहे. आज वेळ खूप झालेला आहे आणि खऱ्या अर्थानं मी तुम्हाला जाणीवपूर्वक एक उदाहरण सांगतो की येत्या 20 तारखेला आपल्याला कुणाला मतदान करायचंय हे तुम्ही ठरवा. एक गोष्ट लक्षात ठेवा, एक चांगला डॉक्टर आहे आणि एक जातीचा डॉक्टर आहे आणि आपल्याला भयान रोग झालेला आहे, तर तुम्ही कुणाकडे जाल? चांगल्या डॉक्टरकडे जाल का जातीच्या डॉक्टरकडे जाल? माझा प्रश्न आहे तुम्हा सगळ्यांना, कुणाकडे जाल तुम्ही? कुणाकडे जाल? चांगल्या डॉक्टरकडे जाल ना? मग चांगला डॉक्टर तर भरणे मामा आहेत, ज्यांनी 10 वर्षात 40 वर्षाचा कालखंड पार केलेला आहे आणि अशा चांगल्या डॉक्टरकडे जाऊन आपला आजार बरा करायचा आहे. सगळ्यांनी एक मताने सांगा, येत्या 20 तारखेला मामाला मतदान करणार ना? मामाला मतदान करणार ना? विजयाची हॅट्रिक घडवायची ना? समोरच्याची तिसरी पाडायची हॅट्रिक घडवायची ना? हा, हाच आवाज आणि हा जोश 20 तारखेपर्यंत टिकला पाहिजे. एवढं बोलून मी थांबतो. जय.
शिवाजी मकरे, RPIचे नेते, हे थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करतील.
सरफरोशी की तमन्ना दिल में है, देखना है जोर कितना बाजू ए कातिल में है. 200 इंदा.